नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजसुद्धा आपली झोप पूर्णच आहे, असू द्या. पण आजचा ब्लॉग विशेष आहे. आपण आज काकांच्या मुलीला के एम हॉस्पिटलला चेकअपसाठी घेऊन चाललो आहे, जिचा पाच महिन्यापूर्वी न्यूरोचं ऑपरेशन झालेलं आहे. तर चला, स्टेशनला पोहोचलेलो आहे. ट्रेनसुद्धा लागलेली आहे, निघूया. टी सी मामा बघतोय गिरायकांची वाट, कोणी भेटत नाही. पोहोचलेलो आहेत भावांनो दादरला आणि आता आलो आहे के एम हॉस्पिटलच्या बाहेर आणि इकडनंच दोन नंबरच्या डोअरने आपण एंट्री करणार आहेत, जिथून आपण डिरेक्टली मेन बिल्डिंगला आपल्याला जायचं आहे. नवीन बिल्डिंग जिथे झालेली आहे तिकडे जायचं आहे. फाईल तर आपल्याकडे आहेच. मित्रांनो, तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बघा, इथे आल्यानंतर वेळ थांबलेला वाटतो. प्रत्येकजण आपली वेल, आपले रिपोर्ट आणि आपली आशा घेऊन बसलेला असतो. साडे दहापर्यंतची ओ पी डी आहे मित्रांनो. आणि तिथून क्लर्क काकाने सांगितलं की अरे टोकन नाही आणला तू, आणि आता दहा मिनटात टोकनची लाईन पण बंद होईल. मग लवकरच तिथून निघलो आणि टोकन घ्यायला पोचलो. तर टोकनच्या लाईनीत तर सगळंच शांत असतं मित्रांनो. जसं का प्रत्येकाच्या मनात एक वेगळीच बोलतो ना आपण लढाई सुरू असते, तसंच काहीतरी होतं. की आजीच्या चेहऱ्याकडे बघून तर मला वाईट वाटत होतं. आता टोकन तर भेटलेलं आहे आपल्याला. आता निघूयात, उशीर खूप झालेला आहे. साडे दहाला फक्त आता पाच मिनटं बाकी आहेत आणि ओ पी डी पण लवकरच बंद.
मित्रांनो, हॉस्पिटल म्हणजे मोठी कहाणी भावांनो. हॉस्पिटलला आला म्हणजे दगदग भयानक. लेट लेट गेला सुद्धा आपल्याला टोकन भेटलं नसतं,
एवढा मोठा हॉस्पिटल आहे ना की जाऊ तरी कुठं, फिरू तरी कुठं समजत नव्हता.
तर टोकनची लाईन पण बंद झाली असती साडे दहा वाजता.
कुठं हरवलो का काय, भुललो का काय ते समजत नव्हता.
आणि आता वाजलेले
पण नशीब चार पाच वेळेला इथे येऊन गेलो होतो म्हणून थोडीफार माहिती होती.
साडे दहा.
पण जर का कोणी नवीन माणूस असेल तर शंभर टक्के तो भुलल्याशिवाय येणारच नाही इथं.
आता रिटर्न कसं आणि परत गुरुवारी
बँकेसारखी परिस्थिती मित्रांनो इथं.
दोनशे एकला जा, सेकंड फ्लोअरला जा, फर्स्ट फ्लोअरला जा.
सोळा नंबरला जाऊन टोकन काढ, इकडे जाऊन एक्सरे काढ, इकडचा हा रिपोर्ट आण, तो रिपोर्ट आण. चांगलं आहे.
टोकन घेऊन तर ओ पी डीच्या बाहेर आलो आपण, neuro surgery O P D. आणि अजून काही समजत नाही नक्की काय आहे. आजच्या दिवसात आतमध्ये बोलत होत का नाही ते पण नाही समजत.
हो, ह्यो आपला पेशंट आहे. हे पेशंट इकडे बघ. हा, हे बघा.
मोबाईलमुळे ना खूप प्रॉब्लेम होतो. काय झालं, ती नसाचं ऑपरेशन आहे ना, मेंदूपर्यंत पोहोचलेलं आहे ना.
पेशंट मुलं मला जवळजवळ चार ते पाच महिने केएम हॉस्पिटलला यायला लागलाय. किती वेळ आहे मलाच नाही आठवत.
आता ते तपासून आले.
मोबाईल बंदच करू ना आपण तिथं डायरेक्ट. काय काय बघते? हा, कसं असतं हॉस्पिटल? मजा वाटते ना? नको मग हात जोडला.
धन्यवाद, धन्यवाद. बस आमची जिरली.
काय तर रहमत आहे.
काय
तर इथं अर्धाशे काय हे हॉस्पिटल बघायला नको लावू.
यो हॉस्पिटल टाटा टाटा वगैरे चालेल ना?
कोणताही कोणतं कोणतं नाही बाबा,
जे जे हे कुठलाच हॉस्पिटल नको बघायला.
आलाय तसं जीवन जाऊ दे नाही का दवाखान्यात. छोटा मोठा ठीक आहे बाबा, एवढा मोठा दवाखाना
आलाय तसा गेला असतो तो बारीकच असते इतक्याला.
आलाय. अरे तसा नाही काही, जीवन जगायचं तसं जगणारच आपण, पण हे हॉस्पिटल नको असा.
हा, आज का मोटिवेशन ले लो गाईज. <laughs> आमच्या एक चांगली मोटिवेटर पण आहे आणि चांगली रोस्टर पण आहे. चांगल्या चांगल्याला रोस्ट करते.
हा
भल्या भल्यांना रोस्ट करून झालाय. आम्ही आम्ही तर रोजच रोस्ट होतो,
लेकिन तू कर भी क्या सकता है यार?
हाँ, मैं कर क्या सकता हूँ? मैंने है ना फैसला किया है।
करेक्ट फैसला किया, तू कुछ नहीं कर सकता।
हम्म मैं कुछ नहीं कर सकता हूँ, मैं कुछ नहीं कर सकता। मैं बताता हूँ मैं क्या कर सकता हूँ। मैं ना मैं क्या कर सकता हूँ यार।
आणि एका दिवशी कोणी तावडीत सापडला मग त्याला पण रोस्ट करते.
हा.
<laughs> मित्रांनो, लिफ्ट साठीची लाईन आहे आणि सहाव्या मजल्यावर जायचं.
चला चाललो होतो सहाव्या फ्लोअरवर.
सहाव्या मजल्यावर आता चाललो.
डॉक्टरला पाहिजे पॅथॉलॉजीचा रिपोर्ट आणि आपण ग्राउंड फ्लोअरवरून सीधा सहाव्या फ्लोअरवर, ते पण स्टेअर्सनी पायी पायी, कारण की खाली खूप गर्दी आहे मित्रांनो.
चलो, तिसऱ्या फ्लोअरला आलेलो आहेत. त्यात जायचंय सातव्या सहाव्या फ्लोअरवर. बाबा बाबा, रिपोर्ट काय भेटले नव्हते. वरून बोलले का खाली आहेत, का खालून परत वरती आलो कॉपी घ्यायला. तर आता ते बोलतात की खाली आहे. त्यांनी कॉल करून सांगितलं.
मित्रांनो, नाश्ता करायला गेलो आणि कॅन्टीनच्या बाहेरच ही बघा रॉयल एनफिल्डची हिमालयन, एवढी क्लास दिसत होती. आणि तो जो कोणी ड्रायव्हर असेल ना या गाडीचा ओनर, त्याने ती गाडी सजवलेली स्टिकर्सनी, एकच नंबर दिसत होती गाडी.
एवढी सही वाटते भावनो बाईक, बाईक एकदम मस्त वाटते.
कार्ड असेल ते काय करायचं माहिती का? आम्ही घेतो ना अशीच आगजागी झाली.
मित्रांनो, एवढा पकलोय ना आज, जवळजवळ चार तास होतील हॉस्पिटलला आलोय आणि अजूनपर्यंत आम्हाला आमचे रिपोर्ट पण भेटत नाही. मित्रांनो, क्लर्क क्लर्क काका आहेत तिथे, त्यांना विचारलं, काका आम्हाला आमचे रिपोर्ट कधी भेटतील?
हैं? क्या लगेगा? टाइम लगेगा। और रुका हूं मैं, चलो रुका हूं।
काका अकरा वाजेपासून बोलतात, मला अर्धा तास थांब, मला अर्धा तास थांब, मला बारा वाजता ये, मला साडेबाराला ये, नंतर बोलतात मला एकला ये. म्हटलं ठीक आहे. नंतर आत्ता बोललाय एक वाजता, नंतर डायरेक्ट बोलत मला एक तासाने ये डायरेक्ट.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
आता हे आले तिथे ते बसले ते दिसत.
ती पण लय पकले, जवळजवळ दोन तास तर एकाच ठिकाणी बसून आहेत. आता बोलतो मला एक तास नाही, डायरेक्ट दोन वाजता आहे. दोन वाजता शोधून ठेवतो आणि यांचा रिपोर्ट नाही भेटत. एक तास लागणार बोलतो रिपोर्ट शोधायला. एवढी भंगार सिस्टम असं तुमच्या हॉस्पिटलची, दोन तास एक रिपोर्ट शोधायला लागते. पेशंट मरून जाईल दोन तासात. एखादा इमर्जन्सी पेशंट असेल, त्याचा जर रिपोर्ट शोधायचा असेल तर दोन तास लागणार असतील तर बरोबर आहे ना. एखादा इमर्जन्सी पेशंट आला, त्याची फाईल जर फसून असेल आणि जर का वेल मॅनेज केलेली नसेल तर तो रिपोर्ट येत आहे तर मरून जाईल.
अभी मैं गाली नहीं दे सकता, अब फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये।
नहीं, गाली नहीं देना। फैमिली देख।
ते बघा आमचा पेशंट काय करणार, आम्ही सगळी पकल्यात.
मित्रांनो, जवळजवळ पाचवी का सहावी फेरी आहे के एमला सेम पेशंटसोबत. बॅकग्राऊंड म्युझिक खूप येत असेल. अजून आपण माईक घेतलेला नाही आहे. माईक घेतल्यावरती त्या गोष्टी सॉर्ट होतील. इथे कोणच वेल रिस्पॉन्स देत नाही हॉस्पिटलमध्ये. आता आपण बोलतो ना हॉस्पिटल आणि बँक, बँकेत बँकेत कसं आहे, दोन नंतर या, एक नंतर या, लंच टाईम आहे. इथे पण तसंच आहे, सोळा नंबरला जा, तिथून टोकन आणा, गेट नंबर दोनच्या समोर जा, तिथून टोकन आणा, तिथून तो रिपोर्ट काढा, हा रिपोर्ट काढा, असं करा तसं करा, तिकडे घेऊन जा, एक्सरे काढा, एम आर I काढा, मग तो रिपोर्ट आणून दाखवा. अच्छा, याच्यामुळे तर ठीक आहे, एक काम करा, C B C C B C करा, त्या सी बी सी करायला जा, त्याचा रिपोर्ट आणून द्या. एवढा बेकार आहे, एवढं टेन्शन आलं. तो ओळख बनवून काय करायचं आहे, पण ज्या हॉस्पिटलच्या ठिकाणी त्या भावानं ओळखीशिवाय कामं होत नाही.
Self realisation. आतापर्यंत मग त्याची ओळख, ज्याची ओळखीचे माणसं असतील ना, फटाफट रिपोर्ट पण भेटतात, फटाफट अपॉइंटमेंट पण भेटतात. पण ज्यांच्या ओळखी नसतात ना, त्यांना रखडवून ठेवतात, त्यांना रखडवून ठेवतात, त्यांचे बेकार हाल होतात.
चेकअपसुद्धा झालेलं आहे. डॉक्टरांनी नीट समजावून सांगितलं मित्रांनो. आता फक्त रिपोर्टची वाट बघायची आहे.
आपला एक पेपर शोधायचा, फक्त एकच पेपर पाय पॅथॉलॉजीचा पॅथॉलॉजीचा रिपोर्ट पाहिजे होता त्यांना. तर ते क्लर्क काका होते आणि तुम्हाला माहिती आहे क्लर्क काकांना थोडेसे शंभर दोनशे रुपये हातात टेकवायला लागतात. काका तर आमचं पण काहीतरी बघा. बोले हो काका बघतो ना तुमचं, आम्हाला आमचं काम करून द्या फक्त, आम्ही तुमचं काम करतो. काकांच्या हातात शंभर रुपये टेकवले, काका खुश, जाम खुश. आणि काकांनी आपल्याला तसं दिला शोधून लगेच, बरं वाटलं जरा. म्हणजे चार तास करणारा पुढं पण दिला आजच्या आज. आता बोलत होते गुरुवारी या म्हणून, उफ गुरुवारी या बोलत होते, बरं झाला दिला.
मित्रांनो, ही पेंटिंग एवढी सुंदर होती, खूपच सुंदर. नंतर आपण शेअर टॅक्सी घेऊन दादर स्टेशनला जात होतो. तर जाताना फक्त अशी एक गोष्ट आज खूप शिकून गेला की आरोग्यापेक्षा मोठं काहीच नाही मित्रांनो, आणि आपली माणसं असणं हेच. जर तुम्हाला पण हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो सर्वांनी.
पूछा गया था x square upon y z. तो ऐसे सवालों को करने के लिए देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, जाना चाहिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा।